नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या आणि दररोज धावणाऱ्या रेल्वेंची माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर बारा एकशे पन्नास दानापूर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून बारा वाजून तीस मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहाटे चार वाजता पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि तीस मिनिट लागतात. गाडी नंबर सतरा सहाशे तीस हुजूर साहेब नांदेड पुणे एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला तीन तास आणि वीस मिनिट लागतात. गाडी नंबर बारा एकशे तीस हावडा पुणे आझाद हिंद एक्सप्रेस ही रेल्वे तीन वाजून तीस मिनिटांनी रात्री अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून प्रवासाला सुरुवात करते आणि सात वाजता सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला तीन तास आणि तीस मिनिट लागतात. गाडी नंबर अकरा झिरो सव्वीस अमरावती पुणे एक्सप्रेस ही रेल्वे आठ वाजून दहा मिनिटांनी सकाळी अहमदनगर रेल्वे स्टेशनहून निघते आणि अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचवीस मिनिट लागतात. गाडी नंबर अकरा झिरो अठ्ठ्याहत्तर जम्मू तवी पुणे झेलम एक्सप्रेस ही रेल्वे बारा वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी अहमदनगर रेल्वे स्टेशनहून निघते आणि दुपारी चार वाजता पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला तीन तास आणि वीस मिनिट लागतात. गाडी नंबर बारा सातशे ऐंशी Hazrat Nizamuddin Vasco da Gama Goa express. ही रेल्वे दोन वाजून दहा मिनिटांनी दुपारी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघते आणि चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला दोन तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. गाडी नंबर अकरा चारशे दहा निजामाबाद पुणे एक्सप्रेस. ही रेल्वे दररोज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी अहमदनगर रेल्वे स्टेशनहून निघते आणि संध्याकाळी सात वाजता पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि वीस मिनिट लागतात. गाडी नंबर अकरा झिरो चाळीस गोंदिया कोल्हापूर maharashtra express. ही रेल्वे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तीन वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि तीस मिनिट लागतात. मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या आणि दररोज धावणाऱ्या काही रेल्वेंची माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.